माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभेचे विद्यमान खासदार अशोक चव्हाण यांचा ताफा अडवून बंजारा समाज बांधवांनी घोषणाबाजी केली. बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करावा अशी घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. अशोक चव्हाण आज नांदेड जिल्ह्यातील माहूर आणि किनवट दौऱ्यावर होते. किनवट तालुक्यातील सारखणी येथील तुळजाभवानी माता मंदिर परिसरातून चव्हाण यांचा ताफा जात असताना तेथे उपस्थित असलेल्या बंजारा बांधवांनी त्यांचा ताफा थांबवला. बंजारा समाजाचे एवढे मोर्चे निघत असताना तुम्ही आपली भूमिका का मांडली नाही, असा सवाल अशोक चव्हाण यांना करण्यात आला. राज्यसभेत तुम्ही हा प्रश्न उपस्थित करत नाही, असेही विचारण्यात आले. अशोक चव्हाण बोलत असताना घोषणाबाजी करण्यात आली. हे जर करायचे असेल तर मला थांबवलं कशाला, असा सवाल अशोक चव्हाण यांनी बंजारा समाज बांधवांनी विचारला. त्यानंतर अशोक चव्हाण निघून गेले. चव्हाण जात असतानाही घोषणाबाजी करण्यात आली. चव्हाण यांचा ताफा गेल्यानंतर ताफा अडवणारे आणि पोलिसात थोडी बहुत तू तू मैं मैं झाली.
आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. एकच मिशन, आरक्षण, एकच मिशन,
हे जर करायचं असेल तर मला थांबवलं का?
नाही सर, आम्ही
माझ्या चांगुलपणाचा
सर, आम्ही चुकीचं काहीच बोललो नाही.
मी काय बोललो? मी काय बोललो?
सद्गुरु सेवालाल महाराज की जय.
मला तर ओबीसीचं काम होतं. ते सामाजिक दोघं होऊन घ्यायचे ते आपले. आमचा मुद्दा, माझा मुद्दा एवढाच आहे, मी कोणालाही या बाबतीमध्ये काही भूमिका वेगळी घेतलेली नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की सगळं बसवायचं असेल, एकमेकाचे कुठे डिस्टर्ब न करता मार्ग निघतो का? किंवा
नाही सर, आमचंही सर तोच म्हणणं आहे. एसटी आरक्षणासंदर्भात जे मूळचे आदिवासी आहेत त्यांच्या आरक्षणाला तीळ मात्र धक्का न लावता
ते उमेदवार तो विरुद्ध आदिवासी ते चालू आहे, तिकडं तुमचं विरुद्ध बंजारा वर्सेस आदिवासी.
पण आमची मागणी तर रास्त आहे सर, गेल्या 78
त्यांचा मोर्चा होता आणि आमदारांचा मोर्चा होता.
जसं विजयंतीमध्ये आपण तसंच तुम्ही
अरे, व्हिडिओ बंद करा ना रे.
सर, हा आमच्या बंजारा समाजाच्या एसटी आरक्षणासंदर्भात निवेदन आहे. आम्ही आपल्या पुढे या आशेनं आलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभर आजपर्यंत एक महिन्यापासून किमान 50पेक्षा जास्त मोर्चे झालेले आहेत आणि आमच्या भावना अशा आहेत की आजपर्यंत आपला स्टेटमेंट आलेला नाही.
स्टेटमेंट असं आहे.
किती किती कामगारांनी दिलं?
एक मिनिट. कोणी दिलं तुम्ही हा विषय नाही आहे. आदिवासी विरुद्ध बंजारा हे भांडण सुरू झालं आहे, मराठा विरुद्ध ओबीसी भांडण सुरू झालं आहे. व्हिडिओ घेत असाल तर व्हिडिओ बंद करा, म्हणजे मला मोकळं बोलता येईल.
बंद करा.
दाखवा.